तर नमस्कार. तर आज आम्ही कुठं आलात? आज आलात आम्ही नेकनूरला बैल बघाय. तर तुम्ही म्हणता ताई तुमच्याकडे चार बैल असताना सध्या तुम्ही कशाला आलात? तर माहिती का, ते सोन्या गुन्ह्याला ठेपा देण्यासाठी. त्या दिवशी सोन्या गुन्ह्या नाही का ऊसामध्ये ऊस फोडता फोडतात बसला, त्याच्यामुळे म्हणलं त्याला शिल्लक एक बैल घ्यावा. त्यांना त्यांच्यावर तर जीव काय उठत नाही, तर आपल्याला ते दुसरे त्यांना ही सभा भेटण्यासाठी आपल्याला दुसरे दोन बैल घ्यायचे. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा ही पब्लिक व्यापारी. यांना म्हणलंय मी बैल बघा म्हणून. <laughs> बैल जोड एक चांगली बघून ठेवा बरं का, आताच घ्यायची ना आम्हाला, दसऱ्याच्या टायमाला घ्यायची बरं का. भाऊ इकडे बघा बरी. भाऊ बैलाच्या बाजारात शिरला, थोडं बैल बघतात ना. होय, थोडं येतात ना बाजार फिरून जरा, मग बाजार फिरल्यावर जरा बरं वाटत आहे, बैल बघतात ना. हा येतो 2 मिनिटात पलीकडे तिकडं. हो येतात येतात खरं. यायला तिकडून येतात समोरून.
आता काय नाही.
हो हो हो.
सगळं बैल फिल चढ झाले आता, चला.
एवढं बाजारात जर बैल पसंत पडत नाही म्हणल्यावर मग काय पसंत पडतं? इकडे काय ते वाटत धाकलं कुठं नावावर करतात भाऊ इथे? समोर तिथे हात दिसायला हजार. मोठेच मोठा बाजार आहे ना. तर नेकरुंडचा बाजार कसला आहे तर मला कमेंटमध्ये सांगा बरं का. लयच लांब आलो माहिती आहे का, लयच लांब आलो आम्ही. बराबर 500 रुपयाचं तेल जाते बघा इकडे यायला आणि वापस जायला आम्हाला. आम्ही रविवारचा आज दसरथ भाऊच्या हॉटेलला जेवाय आलो नेकनूरमध्ये. तुम्ही कधी येणार आहेत का येऊन गेलात ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ते भाऊ म्हणले लकी भाऊ आले का नाही तर तुम्ही येत जाऊ नका, तुम्ही एकटं येत जा. तुमच्या भाऊ आले की लय बेजार करतात म्हणा. आमच्या मालकासोबत आले मी. ह्या बघा हे लकी हे भाऊ. भाऊ लयची इच्छा होती बघा गेल्या वर्षीपासून तुमच्या हॉटेलला जेवायची यायची.
आता काय इच्छा आहे?
आता काय नाही बघा, आता जेवायचं आणि वाटायला लागायचं.
जेवण करा.
पण माहिती का आम्ही लय लास्टला आलो ना.
लास्टला म्हणजे उन्हाळ्याच्या टायमाला.
तर तरी पण
मला फोन करून नाही आला तुम्ही, लवकर आला असता तर सकाळचं जेवण.
हा अचानक काय म्हणते ते सरप्राईज माहिती का, सरप्राईजर होतं, सरप्राईजर कसलं तरी.
तुम्हाला जेवायला येऊन सकाळी भेटलं नसतं, इतकी गर्दी होती की बसायला नसतं आलं.
पण काळजी आहे का नाही त्याच्यामुळे ठेवलं ह्या बघा हे.
काळजी आहे, काळजी आहे. त्याच्यामुळे मी झाकून ठेवतो तुमचं सर.
झाकून ठेवलं होतं का? तर तुम्ही कोण कोण इथं आलात तर मला सांगा. लकी भाऊ सारखे सारखे येते, त्यांचा व्हिडिओ बघून आम्ही दोघं नवरा बायको जेवायला आलो. त्यांना हमेशा म्हणते अहो चला हो चला हो, तर ते म्हणतात अरे जाऊ जाऊ म्हणता म्हणता चला म्हणलं आज नियमाने म्हणलं बैल बघायला जायचं चला. मग बैल बघायला आल्यावर बैला तिथं येर टाकला आणि पुन्हा म्हणलं हजार आहे म्हणलं इथं त्या भाऊचं दुकान पण आहे चला जेवायला. तर आता इथं जेवायला आलो.
मला तुमच्या शेजारी बसायचं. बसा असं सरळ. लय लांब आलो, लय लांब.
लांब आलो दादा आम्ही.
म्हणते जेवायला लय लांब आला.
खास पालातली भाजी खाण्यासाठी आलो आम्ही. पालातलं हाॅटेल
मला गेल्या वर्षी म्हणले होते, मी लकी भाऊचा व्हिडिओ बघून, या भाऊचा व्हिडिओ बघून मी म्हणलं होता की मला जेवायला न्या. तर म्हणले तुला मोठ्या हॉटेलला नेतो जेवायला. तर म्हणलं कुठं? तर म्हणले पालामध्ये. तर मला काय माहिती कसलं पाल असतं, तर ते असं असते पाल. पाल म्हणले कसं असतं भाऊ? पाल म्हणजे असंच ना?
हे पालातलं जेवण म्हणजे हेच.
पालातलं जेवण म्हणजे असं ना, म्हणजे हे लावलेलं असते म्हणून पालातलं जेवण म्हणजे ना.
खाली बसून पुन्हा जेवण.
हा हा भुईला.
आता जेवण करा एकदा तुम्ही.
हा.
इतक्या लांबून आला तुम्ही आणि जेवणाचा स्वाद घ्या आणि क्वालिटी कशी ती नंतरच्या व्हिडिओ मध्ये सांगा तुम्ही.
हा, बरं बरं बरं.
आपल्या हॉटेलची चव.
हा, माहिती का? हा, ते बघूनच तोंडाला पाणी सुटतंय म्हणून आम्ही इतक्या लांब आलो, माहिती का?
बरं तुम्ही मनीषा ताई, तुम्ही तर डाएटवर येतो.
हा, आजच्या दिवस डाईट फेट काय घेणं देणं नाही डाईटचा. आज डाईट फेट काय नाही आज.
इथं आल्यावर डाएट सगळं संपत आहे हा?
संपला. माहिती का, तुमच्या हातच्या भाजीचा वास इतकं भारी यायला लागलाय की त्या डाईट बीट सगळं विसरून गेलं. मी आता दरे दणका लावणार आहे, काहीच घेणं देणं नाही.
वडा.
तर मित्रांनो, मी आले दसरत भाऊच्या हॉटेलला जेवायला. तर आता चव सांगणार आहे. आणि ते भाऊ मगच म्हणले की तुम्ही डाईटवर आहेत, आज डाईट बीट काय नाही. भाऊच्या हातचं जेवण आणि बाजरीची भाकर आणि हे लिंबू. डाईट म्हणलं का नाही सगळं त्याच्यामध्ये आलं. लय ताकद आली माझा जिमला जाऊन. अर्ध लिंबू पिळायची म्हणजे काय ताकद ताकद थोडी का? तुम्ही दाखवा पिऊन.
पावर आली, पावर.
पावर आली या. आणि भाकर काय करायचं त्या बायाच्या हाताला? हा, नाक करते काय म्हणलं की भाकर आहे. दोन्ही पण उगा अशी उगा पातळ काचूळ बांगडी म्हणे भाकर, बांगडी म्हणे म्हणजे त्याला. आता लवकर चव सांगते. चुरकी अशी गावरान म्हणे असं चुरायचं, तुम्हाला खायचं मी सांगते. सांगा ना, खाल्लं की
दाजी, तुमचं दमाने होत्या. हे आमची ताई जरा भुकेतल्याने वाटायला लागली.
लहानापासून मोठ्याच्या मोठ्या पुस्तवर भाऊच्या हॉटेलला जेवाय. बाबा, हे लहान बघत बसते इकडं. बाबा, काय तर म्हणा, जेवण कसं सांगा ना बाबा. हा. जेवायला यावंच लागते. तुम्ही कधी भेट देणार ते सांगा, आणि कोण कोण भेट देऊन गेले ते पण सांगा. माय बरं झालं वय, लखन भाऊने आपल्याला सांगितलं तर नेकनूर मध्ये दसरथ भाऊचं हॉटेल आहे म्हणून या जेवायला.
हो राव, मला सांगितलं होतं.
सांगितलं होतं का नाही? लयच भारी जेवण आहे ना.
हा.
आता इथे पुढे कवाय बाजाराला का नाही की जेवाय इथंच यायचं, पैसे द्यायची गरज नाही, काय नाही. चला चला चला.
अरे यार, जेवण झाले का चांगले?
या आता भाऊ. हो हो, लय भारी जेवण होतं.
आणि पैसे?
पैसे मग आम्हाला लकी भाऊने पाठवलं या.
कायला पाठवले?
जेवायला म्हणजे दसरत भाऊच्या इथं.
आणि ते फुकट आहे आणि त्यांनी पाठवलं काय त्याचं नाव सांगायला लागले मला.
पण आम्ही तर पैसे नाही आणले, काय नाही.
पैसे नाही आणले तर मी बिगर पैसे घेतल्याचे कोणाला जाऊन देत नाही. आणि इथं बसायचं आणि भांडे घासायचं आणि मग हालायचं इथून. मी असं जाऊन देत नाही कोणाला. इथं असं कोणी बी येईन आणि मग हे करीन, मग पैसे नाही म्हणून भांडे घासायचे, इथं बसायचं. हो, ते पैसे घालून घासा भांडे. बरं आहे का आता?
तुमच्याकडे आहेत का पैसे?
माझ्याकडे नाही बाबा.
काल कामाला गेलतात, आणले असते सकाळी तर. मग घासू का भांडे?
ते आयडिया करायची नाही, गपचे भांडे घासायचे इथं बसून.
ते लकी भाऊचं ऐकत दिसतो काय बी.
बसा. उगाच असलं सांगायचं ना काय करा नाही. बसायचं आणि गपचे भांडे घासायचे. तुम्हाला वाटलं काय असं तसं आहे म्हणून?
नसतं जेवण केलं तर बरं झालं. आता तुम्ही तुमच्या म्हणण्यावर तुम्ही नुसतं चला, मी सांगते.
ते काय असेल ते तुमचं बघा धंदा, भांडे घासायचे गपचीप.
साबण निरमा आहे का नाही?
तिथं असेल ना, आहे ना तिथं पलीकड. काही विचारून घासता काय आम्हाला?
साबण निरमा बी नाही. साबण निरमा बी आणायचं सांगते, पैसे द्या आपल्याला.
पटपट भांडे घासायचे हा? बसायचं नाही उगा, मला उरकायचं आणि जायचंय मला.
काय आता नसतं जेवलं तर बरं झालं असतं.
स्टॉप करा.
भाऊच्या म्हणण्यावरच ऐकलं या, पुन्हा नाही येणार आता डबल.
लाकूड टाकू एखादा? का नाही गरज?
सर की तिथंच काय तुमची
फोन आलाय आपल्याला.
आम्हाला आलाय.
काय करावं दुसऱ्या फोनाची
हे दोन काढ इथले सगळे.
भाकर हातात घे बरं का म्हणे, शेकलेली भाकर अशी हातात घ्यायची
आत्ताच्या म्हणे हातावर घेतली होती तुम्ही, तशी घ्या एक भाकर.
नाही. शेकल्यावर शेकल्यावर स्पेशल शेकायला बी माणूस लागतो बाबा, शेकायला बी माणूस लागतोय म्हणलं.
ते फुगत नाही ना भाकर, पुन्हा रस्त्यावानी होती ना.
लगेच टाकतो ना यार.
तुमची भाकर फुटत नाही.
एकावर एक मांडलेले.
आधी गरम झाले का नाही भाकर?
हो ताई, इतकं पातळ पिठाला इतकं तुम्ही
जवळ ये ना तू तिथं.
हा.
इतकं पातळ पीठ,
2च मिनिटात फोटो काढतो फक्त, तू पुढं सरतो.
इतकं पातळ
किती पुढं सरकू?
असं असं राईट.
काय अवघड, पातळ पिठाची भाकर किती भारी होती.
इकडे बघ.
पातळ पिठाची भाकर भारी होती.
तुम्ही बघा हो मनीषा, इकडे बघ.
हो इकडे बघा भाकर.
भरपूर चालू आहे.
घ्या ना, घ्या ना आम्हाला बी.
हा हो, घेतलं नाही काय? काय बनवलं दादा?
हे काय आता सोयाबीन रोस्ट बनवायला लागलो बाई.
सोयाबीन रोस्ट बनवायचं आहे, शाकाहारी.
हा, शाकाहारी.
दाजी गाव यावं गावाकडं मटण.
का यार राव, मटण नाही, मासे चारतो मासे.
व्हिडिओ बनाने है आते.
मासे हा.
काय मला बंद करून एकदा चालू करा.
हा.
स्टॉप केला.
बंद केला.
बंद केला, करा चालू केला.
चालू केला हा.
आमच्या मालक रोजच भांडण करायला लागले होते, जाय तुला मी नाही सांभाळीत बिनकामीला, जाय तुला मी नाही सांभाळीत, म्हैस झाली सण कुठं काय झाली सण. त्याच्यामुळे मी बी काय केलंय माहिती का? मी बी आता हॉटेलवर जॉईन केलंय काम. आता मला रोज आता माहिती का लई मोठा पगार येणार आहे. कारखान्याला जाणारच नाही त्यांच्यासोबत. त्यांना कळलं ना पुन्हा नाही कारखान्याला आल्यावर कसं होतंय. तर भाऊ मला 12 महिने काम द्यावं लागलं, नवऱ्यासोबत भांडण करून आली बरं का मी.
12 महिन्यात सोडून द्या नवऱ्याला.
नाही सोडून नाही देणार, सोडून देणार नाही, पण भांडण करून आले हा.
हा.
मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर कष्ट करून खाण्यासाठी.
त्यांना म्हणा मी तुम्हाला बसून खाऊ घालतो म्हणा.
बसून खाऊ घालत नाही ते, बसत नाही तर तसे. पण माहिती का मी स्वतः माझ्या कष्टाचं कष्टाचं त्यांना चारणार.
आता स्वतः स्वतः बसत नाही, स्वतः बसत नाही तर दुसऱ्याला बसू देत नाही.
हा मला बसले की रोज मध्ये बिनकामी आहे, तुला काही काम नाही, टुमणे देते तुम्हाला.
हा, टोमणे टोमणे टोमणे.
आता टुमणे देते का? कसल्या भाकरी करायला लागले, हॉटेलवर कामाला लागले.
आता कसे?
हॉटेलवर, हॉटेल तडका नेकनूरला येणं जाणं करणार रोज मी इथून रोज.
हा,
तुम्ही बघा, तुम्हाला जर खायचे असले का नाही मनीषा ताईच्या हा हॉटेलच्या भाकरी, तर या हॉटेल तडकाला.
हा.
हा तुम्ही बघा, तुम्ही म्हणता खरंच.
नाद करायचं नाही नीट तडक्या वेळ.
त्या कारखान्याला उसाच्या बुटक्यावर कोण बसत?
हा उचल नाही जाणार काय नाही. आता मला लई त्यांनी ताण दिलाय, त्याच्यामुळे जाणारच नाही मी.
इथं आमच्या वहिनीने सोडलं आता कारखान्याचं काम.
पण माहिती का भाऊ, मी तव्यावर असं तर हात दिला ना त्यात काय चिकट नाही बघा.
असं चिटकवायचं मग हात.
हा तुमच्यासारखं भाकर नाही टाकायचं मला. भाकर मोठी होईल का बरोबर?
हम्म. अंगावर पाणी सांडलं.
ना काय?
अंगावर पाणी सांडलं, एवढी भूक लागली.